काय साफसफाई चालू आहे का?
हा भाई.
इथं ना काय झालंय, नंबर प्लेट वगैरे जी बसली होती ती पण डॅमेज करून ठेवली त्यांनी. आणि इथं जर तुम्ही बघितलं तर बॅकलाईटमध्ये ना पूर्ण मॉइश्चर आहे. ज्या काय त्यांच्या बाईकचा प्रॉब्लेम आहे ते मॅनेजर आले आहेत, मॅनेजरला सांगता येते.
नाही ना.
चाल रस्त्यावर घे, रस्त्यावर रस्त्यावर.
नाही ना, कुठं पाहायला का रे?
मस्तपैकी नानो वगैरे पण आणून ठेवल्यात. जय शिवराय, सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आत्ता सुटलो सकाळी, बऱ्यापैकी सगळेजण उठले. रविवार म्हटला की पूर्ण आळस, खूप लेट उठतात रूमवरती. आता म्हणजे I think 10:30-11 वाजून गेलेत. ते बघा दादा ते ब्रश करतायत. सो चला आपण पण थोडंसं फ्रेश वगैरे होऊयात. आज भरपूर कामं असतील, कारण कपडे वगैरे सगळे वॉश करायचे. ठीक आहे, भेटूयात थोड्या वेळानंतर, फ्रेश वगैरे होतो आणि नंतर मग आपण भेटूयात. चला तयारी वगैरे झाली आहे. आणि आता दादा ते सांगत होते की त्यांची जी बाईक घेतली त्यांनी, तिला थोडंसं काहीतरी काम निघालं. बाईकचा जो बॅक लाईट असतो ना, तो ऑन होत नाही. सो मग ते म्हणे की शोरूमला वगैरे जाऊन येऊयात आपण. सो आता थोड्या वेळात शोरूमला वगैरे जाऊयात आपण, बघूयात काय काम निघालं ते बाईकचं. आणि अजून काहीतरी एक प्रॉब्लेम पण नाही, सो तो पण सॉल्व आउट करून येत. तसं काय अजून सर्व्हिसिंग वगैरे नाही करणार, कारण आताच घेऊन एक आठवडा झाला असेल. सो आपण आता थोड्या वेळात निघणार आहोत तिकडे, शोरूमला जाऊयात आपण. ठीक आहे, चला आता निघूयातच थोड्या वेळात. बाई काय साफसफाई चालू आहे का?
हा भाई.
<laughs> आज मावशी नाही आल्या तर रविवारी, उद्या येतील. क्या कर रहे हो आप? चला आता दादा ते निघतील, सोबत निघूयात आपण. चला या बाहेर, नुसते रूम मध्येच बसून राहतात यार. हा हा, थोडी गाडी पुसून वगैरे घेतात दादा ते. हे बघा यांचे विशाल भाई. तू कुठे चालला भाऊ?
नाही ना.
चाल रस्त्यावर घे, रस्त्यावर रस्त्यावर.
नाही ना, कुठं पाहायला का रे? मागे.
गाडी तर नाही आणणार.
या रे भाई, दिलीप भाई. जरा ब्लॉग मध्ये ये, ब्लॉग मध्ये ये पहिले.
काय झालं तुझ्या गाडीला? काय रे? काय झालं गाडीला?
काय भाई, काय सांगा?
मॉइश्चर बी आलं ना त्यांनी, आधीपासून होतं ते, लक्ष नाही दिलं एवढं.
चला लवकर. तू काय मध्ये गाडी लावली भाई?
ए, अरे बघा नाही, दादागिरी करत आहेत, गाडी काढत नाही.
न्यू बाईक आहे भाई आपली.
घे तू, टेक घे.
काहीतरी गलत होत आहे एका मराठी माणूस गलत करत आहेत हे लोक.
मैं तो गुजराती हूँ.
मैं तो गुजराती हूँ.
नाही नाही, सगळेच महाराष्ट्रीयन आहेत बाई इथं.
ते भाऊ, ते हे नाही ना, झाली का? ते आलं ते.
चला निघूयात. हे भाई चला, आम्हाला निघायचंय लवकर. तू काढ बाईक आधी लवकर.
काढायचंय बघ, यांनी काढली तर मी काढायचं.
आणि भाई न्यू बाईक आहे, क्रॅश वगैरे नको पडायला, जीव जातोय माणसाचा.
सांगेल एका गाडीवर तुम्ही स्क्रॅच मारलं का?
काल विचारा त्यांना, पेट्रोल पंपवर गेले होते, काय झालं होतं?
काय झालं?
अरे एका पोरीला नाही घातलं मी.
एका मुलीने ते हेल्मेटच लावलं बाईकला डायरेक्ट.
आणि एक गाडीवर बसलेली आणि एक उतरली, तिच्या हातात हेल्मेट होतं. तर ते समोरची गाडी पुढे घेतलं जातं होतं. तो उतरून थोडे असे हाताला ढकल ना, ते बसलेली बसलेली
हा.
न्यू गाडीला काय लागलं तर कसा जीव जळतो, खतरनाक काम असतं.
तिने घेतलं जातं सरळ मारलं डायरेक्ट.
हो.
अरे, माझी नवीन गाडी आहे थोडी. काय लावलं म्हटलं तुम्ही? माझ्यावर रागानं बोलवली. म्हटलं काय तोडतो का म्हटलं ते? काय मी तुम्हाला डोकं खराब झालं बेटा.
चला आमचे विशाल भाई टेस्ट ड्राईव्ह करत आहेत, राईड घेत आहेत न्यू बाईकचे.
टेस्ट माणसाचं मन खाली होत असेल पूर्ण की बाबा हे.
मालकाचा जीव हं. जर जा बा तू तिकडे, मस्त टेस्ट ड्राईव्ह घेऊन येतोय भाई. बाईक गेली तुमची आता. बाबा आला भाई. हो भाई ब्रेक लाव.
मस्त आहे रे.
कशी आहे ब्रेक बाईक वगैरे भाई? चला निघूयात आपण मग आता, लईच वेळ झाला भाई.
त्यांनी हे नवीन आणलं का आता हे? काय ते?
सो चला निघालोय आपण आता, जाऊयात शोरूमला वगैरे जावं लागेल आपल्याला. तरी 20-25 मिनिट लागतील, शोरूम थोडंसं दूर आहे इथनं. चला भेटूयात आपण आता डायरेक्ट शोरूम वरती. चला पोहोचलोय आपण फायनली होंडा शोरूम. येऊन गेलो ना? ओके, त्या साईडने जावं लागेल आपल्याला. चला बॅक साईड नंतर बंद आहे, तिकडनं जाऊयात आपण. चला आलंय होंडा सर्व्हिस.
बरोबर आहे, बोलतो.
येऊन गेलं का? चला आलंय होंडा शोरूम वगैरे, जाऊयात आपण आता आतमध्ये.
चला, थोडासा नाश्ता वगैरे करण्यासाठी आलो होतो. बघूयात आतमध्ये. चला ना.
मिसळवाला.
मग आतमध्ये असेल ना, बरेच आहे. चौपाटी टाईप आहे, छान आहे. चला, करूयात मध्ये नाश्ता वगैरे. इकडे आहे ना मिसळवाला. हा,
मध्ये
उपमा नाही वगैरे नाही, मिसळ वगैरेच घेऊयात आपण.
दिले टेक तू रे.
येस, चला बघूयात ना मिसळ.
पहिले विचारू.
चला, नाश्ता वगैरे करून आलोय. दादा त्यांच्या गाडीचा जो काय प्रॉब्लेम आहे ते आता बघतील इथे. हो, इथं ना काय झालंय, नंबर प्लेट वगैरे जी बसली ती पण डॅमेज करून ठेवली त्यांनी. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर बॅकलाईट मध्ये ना पूर्ण मॉइश्चर आहे, पाणी वगैरे झालेलं दिसतंय वगैरे. बघूया, चला आता ते आले, बाईक वगैरे घेऊन जातील ते आतमध्ये. जाऊयात आता थोड्या वेळात आतमध्ये नेतील ते. नंतर झालं काम की मग आपण रूमवरती निघणार आहोत. चला साहित्य वगैरे. चला दादा, ते थोडस त्यांचा काय प्रॉब्लेम वगैरे तो सांगताय तिथे. बघा तुम्ही इकडं त्या साईडला चालू आहे त्यांचं. जे काय त्यांच्या बाईकचा प्रॉब्लेम आहे ते मॅनेजर आले, मॅनेजरला सांगता येते. चला, बाईक वगैरे मध्ये शोरूमला लावून दिली आणि त्यांनी थोडंसं 1-2 तास लागतील म्हणे. सो म्हटलं आता 1-2 तास तर काही शोरूम मध्ये बसायला परवडणार नाही. मग आलो थोडंसं बाहेर रोडावर फिरण्यासाठी वगैरे. मस्त माहोल वगैरे बघू शकता तुम्ही, खूप छान आहे वातावरण वगैरे, खूप छान आहे. आणि आजूबाजूला इतके छान झाड आहेत ना तुम्ही सर्व. आम्ही पुढे पण गेलो होतो थोडा वेळ पुढे, दादा ते काय साईडलाच थांबलेत. थोडा वेळ फिरूयात आपण इथं, आता बसूयात बाहेरच, कारण मध्ये बसून पण खूप बोर झालं. मग आलो होतो बाहेर थोडंसं फिरायला वगैरे. फिरूयात. काय म्हणतात आता, बाईक वगैरे झालं काम? <laughs> परेशान झालेत ते. सकाळी 1 वाजेचा आलेलो होतो, 3-3:30 वाजून गेलेत आणि अजून ते 1-1.5 तास लागेल म्हणे, म्हणजे 4-5 वाजून जातील टोटल. बराच वेळ झाला, सगळं परेशान होणार. आणि आज दिवसभराचे काम वगैरे पण झाले.
ऑलरेडी ना बाईक जी आहे ना, तिचा बॅक लाईट जो होता तो ऑलरेडी डिफेक्टिव्ह होता, पण ते असे म्हणत होते की कंपनीकडनं डिफेक्टिव्ह येणारच नाही. त्याच्यामुळे दादांचं बोलणं वगैरे बरंच झालं त्यांच्यासोबत आणि शेवटी मग ते फायनली ऐकलं त्यांनी.
सुद्धा बघितला होता ना.
आणि मी सुद्धा त्या दिवशी बघितलं होतं की जो बॅकलाईट होता ना मला तर त्याच्यामध्ये मॉइश्चर वगैरे खूप होतं.
मॉइश्चर
त्याच दिवशी बघितलं होतं, पण आम्हाला असं वाटलं, दादा ते बोलले की 2-3 दिवसात निघून जाईल, पण तो 2-3 दिवसात काय आता म्हणजे एक आठवडा झाला आणि अजूनही तसंच मॉइश्चर वगैरे पूर्ण दिसत होतं. मग आज आलो होतो शोरूमला वगैरे, पण ते असं म्हणत होता तो भाऊ मॅनेजर होता को कोण होता काय माहिती, हा, आमच्या कंपनीकडनं असं डिफेक्टिव्ह पीस जाणारच नाही म्हणे. म्हणजे बघा कसं असतं, त्यामुळे ना कोणतीही वस्तू घेताना वगैरे ना काळजीपूर्वक घेत चला. जर काही पीस मध्ये डिफेक्टिव्ह वगैरे जर असेल ना एखादा पीस, तर लगेच तिथेच आणि नंतर कंपनी वगैरे ना ऍक्सेप्ट करत नाही या गोष्टी.
एक्सेप्ट करत नाही.
पण आता झालं, दादांनी <laughs> त्यांचं बरंच मध्ये बोलणं वगैरे झालं. आपण व्हिडिओ पण शूट केला होता मध्ये, पण त्यांच्या मॅनेजरने व्हिडिओ नंतर बंद करायला लावला आपल्याला, नाहीतर तुम्हाला पूर्ण पार्ट दिसला असता त्याच्यामध्ये काय काय झालं, काय काय नाही झालं ते. ठीक आहे, आता थोडा वेळ लागेल आपल्याला, 1-2 तास. आपण तोपर्यंत थोडंसं फिरूयात. आणि इकडे बघा तुम्ही, या साईडला इतकं छान आहे ना, म्हणजे आजूबाजूला पूर्ण झाडं वगैरे आहेत साईडला, बघू शकता तुम्ही इकडं. चला जाऊयात आपण, इथे गाड्या आहेत खूपच जास्त. साईडला गेलो की पुढं मग बोलूयात आपण.
तुम्हाला चौकट बनवताना सुद्धा सांगितलं, गाडी पुसतात.
तू बघून तरी कळून जाईल.
ते घरात फिरवायला होते. ते सांगू.
तुझी
त्या दोन्ही पाणी.
चिकन कुठे आहे दुसरी?
सो फायनली गाडीचं काम पूर्ण कंप्लीट झालं आणि आम्ही निघालोय आता रूमवरती जायला. ठीक आहे, चला जाऊयात आपण रूमवरती. 8:30 वाजून गेले होते. मग म्हटलं रूमवर जाण्यापेक्षा जेवण वगैरे करून घेऊयात आणि दररोज दररोज मेसवरचं खाऊन पण कंटाळा येतो. चला म्हटलं आज हॉटेललाच जाऊयात. मग मस्तपैकी एका ठिकाणी आलो आणि मध्ये गेले. चला दादा ते जात आहेत पुढे, बघूयात आज काय घ्यायचं काय नाही ते ठरवूयात आधी. मेनू कार्ड वगैरे मध्ये बघूयात आपण काय काय आहे या ठिकाणी. दादा ते पण व्हेजच खातील, कारण मला नॉन व्हेज चालत नसल्यामुळे ते पण माझ्यासोबत आज व्हेजच घेतील. ठीक आहे, करूयात आता आपण जेवणला बसूयात. आणि काय मग तेवढ्यात मला मेनू कार्ड वगैरे माझ्या हातात पडलं. मग मी चेक करायला लागलो काय काय वगैरे घ्यायचं. दादा ते म्हटले की तूच बघ, तुला जे आवडेल ते मागव. मग मी मस्त पनीर वगैरे बघितलं. चला म्हटलं पनीर वगैरेच घेऊयात आपण, कारण पनीर वगैरे खायला पण थोडं चांगलं वगैरे लागतं. मग काय भावाला मस्तपैकी पनीर सर्व केलं आम्हाला दोघांनाही. चला बसूयात आता, जेवण करूयात, कारण जास्त वेळ वाया न घालवता करूयात आपण जेवण वगैरे. भाऊने मस्तपैकी नान वगैरे पण आणून ठेवल्यात. चला या सर्वांनी जेवणला. जेवण वगैरे झालं की जाऊयात आपण रूमवरती.
जेवण वगैरे झालं, मग निघालो होतो आम्ही आता रूमवरती. दादा आणि ते पुढे चालतायत. बाईक वगैरे त्या साईडला लावलेली होती, पण रोड वगैरे क्रॉस करून घेतला आणि आलो बाईक जवळ. बाईक पण मस्त चमकते, शोरूम मधून आणली ना आता. चला जाऊयात रूमवर. रूमवरती वगैरे आलो, फ्रेश वगैरे झालो आणि जेवण वगैरे तर काय आता बाहेरूनच करून आलेलो आहे. चला म्हटलं फ्रेश वगैरे होऊयात. दिवसभर आज तिकडे शोरूमलाच गेला आमचा, कारण शोरूमवाल्यांनी म्हणजे इतका हलगर्जीपणा केला की काम करण्यात खूप म्हणजे काम चुकारपणा केला त्यांनी. म्हणजे की सांगायचं झालं ना, 1 वाजेचं गेलेलो होतो आम्ही, 6, 6:30 वाजून गेले तिथेच. ठीक आहे, असो आता चला आपण आजचा ब्लॉग इथे स्टॉप करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.